श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फार विशेष आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. मंगळागौर म्हणजे काय, मंगळागौरीसाठी लागणारं साहित्य किंवा मंगळागौरची पूजा कशी करावी, त्याचबरोबर मंगळागौरीचं व्रत का करतात याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आणि त्याचबरोबर मंगळागौरचं उद्यापन कसं करावं. तर व्हिडिओला लगेच सुरुवात करणार आहे. मंगळागौरीची पूजा म्हणजे उमा महेश्वराची पूजा म्हणजेच आपले देवाधिदेव महादेव आणि माता पार्वती यांची असलेली कृपादृष्टी आपल्यावर राहण्यासाठी आपण ही पूजा करत असतो. आपण करतो म्हणजेच काय, तर नवविवाहित स्त्रिया ज्या लग्न झाल्यावर पहिली 5 वर्ष श्रावण महिन्यात करत असतात. प्रत्येक मंगळवारी स्त्रिया मंगळागौरीची पूजा करतात. या दिवशी मंगळागौरीच्या म्हणजे 5 वर्ष लग्न झाल्यावर 5 वर्षाच्या आतील ज्या आहेत त्या मुलींना यासाठी बोलावल्या जातं या पूजेसाठी. या दिवशी मंगळागौरीच्या मुलींनी देखील येताना त्यांची मंगळागौर घेऊन यायची असते. मंगळागौर घेऊन यायची असते म्हणजे काय, तर त्यांच्या घरातील अन्नपूर्णा देवी ही मंगळागौरीच्या पूजेसाठी आणल्या जात असते. मंगळागौर पूजलेल्या मुलींनी आपली मंगळागौर घेऊन यायची आहे. त्यावेळेला ह्या मंगळागौरीच्या दिवशी कुठलं साहित्य लागतं ते सांगते. मंगळागौरीच्या दिवशी आपल्याला मंगळागौरीची मूर्ती म्हणजेच माता अन्नपूर्णेची मूर्ती, त्याचबरोबर ताम्हण, गडवा, संध्यापळी, 5 खारीक, 5 सुपारी, 5 बदाम, 5 खोबऱ्याच्या वाट्या, 2 वस्त्र, वस्त्रमाळा, 16 काडवाती, दुर्वा, तुळशीची पानं, पंचामृत, 16 विड्याची पाने, नारळ, हळद, कुंकू, अक्षता, 16 झाडांची पाने, फुले, बुक्का, 8 वाती, कापूर, बेल, तुळशीचं पान, केळी, जानवं, गणपती. गणपती म्हणजे आपल्याला सुपारी देखील लागणार आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला घेऊन यायचं आहे. मंगळागौरीची पूजेचं साहित्य प्रत्येक पूजेच्या दुकानात मिळतं आणि त्यावेळेला सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करायची असते. सुपारी लागतं, हळद कुंकू लागतं, पंचामृत लागतं, वस्त्र लागतं, पुसण्यासाठी एक वस्त्र लागतं. तर आपल्याला काय करायचं आहे, चौरंगावर महादेव वाळूचा महादेव काढतात आणि मंगळागौर ताम्हणात घेऊन आपल्याला त्यावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा पंचामृताने करायचा आहे. हे नक्की म्हणजे करायचं की पंचामृतानेच अभिषेक करायचा आहे देवीचा, म्हणजे आपल्या अन्नपूर्णा मातेचा. त्यावर तुम्ही श्रीसूक्त म्हणा, देवी स्तोत्र म्हणा, तुमची इच्छा, त्या यांनी तुम्हाला ते म्हणायचं आहे. पूजेकरता आपल्याला ब्राह्मण देखील लागणार आहे. त्यावेळेला ब्राह्मण देवतेला देखील बोलवायचं आहे. परत आपल्याला पंचामृताने अन्नपूर्णेवर अभिषेक करायचा, देवी स्तोत्र म्हणा, श्रीसूक्त म्हणा आणि पाण्याने नंतर देवीला स्वच्छ करायचं, हळद कुंकू लावायचं आणि पूजेत आपल्याला देवीला त्यांना स्थानपन्न करायचं आणि नैवेद्य देखील त्याच वेळेला आपल्याला करायचा आहे आणि कहाणी देखील वाचायची आहे, ऐकायची आहे. नवविवाहितांसाठी एक सासरी मंगळागौर होते आणि एक माहेरी देखील होत असते. तर घरच्या घरी ही पूजा करतात. पूजेमध्ये ब्राह्मण देवतेला बोलवलं जातं. 5 वर्षाच्या आतील नवविवाहित स्त्रिया देखील यांना देखील बोलवलं जातं. येताना त्यांची मंगळागौर म्हणजेच अन्नपूर्णा मातेची देखील मंगळागौर त्यांना घेऊन यावं लागते आणि या मंगळागौरीची आरती करत असताना 2च कडवे म्हटल्या जातात आणि दुपारच्या पूजेमध्ये 2 कडवेच या पूजेमध्ये घेतात व नंतर एक कडवं संध्याकाळी म्हटलं जातं. मंगळागौरीच्या पूजेनंतर देवीला नैवेद्य दाखवतात. तर देवीला नैवेद्य तुम्ही पुरणाचा देखील दाखवू शकता किंवा देवीपुरतं पुरणाचा नैवेद्य किंवा पोळ्या, मटकीची उसळ, डाळ, करंजा, चकल्या, लाडू जेवढे तुम्ही फराळाचं जिन्नस बनवलेलं आहे ते सर्वांना आपल्याला जेवायला बोलवावं लागतं. ज्या मंगळागौरीसाठी ज्या सौभाग्यवती महिला तुम्ही बोलवलेल्या असतात त्यांना देखील बोलवायचं असतं आणि त्यांना जेवण करायचं असतं. तर या मंगळागौर पूजणाऱ्या मुलींचा या दिवशी उपवास असतो आणि तर त्या मंगळवारी तो उपवास सोडला जातो आणि रात्री पुन्हा मंगळागौरीची आरती म्हणावी लागते. रात्रभर मंगळागौर जागवावी लागते. तर त्यावेळेला सायंकाळच्या वेळेला आपल्याला शेवटचं कडवं मंगळागौरमध्ये घ्यावं लागतं. ज्या वेळेला त्या स्त्रियांना तुम्ही जेवण देता त्यावेळेला म्हणजे आपण सौभाग्यवती महिलांना सवाष्णींना जेवू घालतो त्यावेळेला त्या महिलांना मौनव्रत धारण करावं लागतं. कुठल्याही प्रकारचं बोलणं चालणार नाही. त्यांना मौनव्रत धारण करून त्यांनी जेवण करायचं आणि त्यानंतर जिची मंगळागौर आहे तिने आपल्या त्या आलेल्या सौभाग्यवती महिलांना वाण द्यायचं आहे. वाण तुम्ही कुठल्याही स्वरूपात देऊ शकता, ती तुमची इच्छा आहे. आणि त्यानंतर मंगळागौरीच्या दिवशी संध्याकाळी आपण ज्या मुलींना बोलवलं होतं त्यांच्याकडून आपण परत सायंकाळी देवीची आरती म्हणून घ्यायची आहे. मंगळागौरी मातेचा जागर करायचा आहे. रात्रभर मंगळागौर जागवायची आहे. त्यावेळी उखाणं, फुगड्या, गाणी, भेंड्या, आपापल्या पतीची नावं घेण्याचे प्रकार किंवा उखाणे, निरनिराळे खेळ खेळल्या जातात. सकाळी उठल्यावर परत बायकांनी ज्या महिलेचं हे मंगळागौर होतं तिने काय करायचं आहे, त्याचं उद्योपन कसं करायचं आहे किंवा त्या अन्नपूर्णा मातेचं विसर्जन कसं करायचं ते सांगते. दही भाताचा नैवेद्य दाखवून पुन्हा मंगळागौरीची आरती करायची व मंगळागौरीवर अक्षता टाकून तिला हलवल्यासारखं करायचं. जर ती मंगळागौर तुमची मातीची असेल तर तुम्ही विहीर, तळे, नदी यापैकी कुठेही तिला विसर्जित करू शकता. आणि जर तुमची अन्नपूर्णा माता ही मूर्ती स्वरूप आहे जी आपण देवघरात ठेवतो ती जर असेल तर तिला परत तिच्या जागेवर तुम्ही ठेवायचं आहे. मुख्यतः स्वयंपाकाच्या दरम्यान आपण पुरण घालू शकतो. रव्याचे लाडू असतील, जिलेबी असेल, बेसनाचा लाडू असेल, यापैकी कुठलाही प्रकार हा आपल्याला त्या दिवशी देखील नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. उद्यापन करायचं झाल्यास आपल्याला उद्यापनाबरोबर दुसऱ्या कोणाची तरी मंगळागौरी करावी लागते. त्या मंगळागौरीबरोबर म्हणजे आपल्या व्रताचं उद्यापन हे 5व्या वर्षी किंवा 7व्या वर्षी आपण करू शकतो. आदले दिवशी आपल्याला सोमवारी ब्राह्मणाला बोलवायचं आहे. तांब्याच्या तांब्यात पाणी, अक्षता, कलश, आंब्याच्या डहाळा ठेवून कलशाची पूजा करायची आहे. नारळ मंगळवारी पूजेकरता पुण्यवाचन ठेवण्याकरता, होम हवन करण्याकरता भटजींना आपल्याला नक्की बोलवायचं आहे. आणि ज्या वेळेला आणि या उद्यापनामध्ये पतीपत्नीने संकल्प करायचा असतो या पूजेमध्ये. आणि आईवडिलांना देखील मुलीने त्या दिवशी वाण द्यायचं आहे. या पूजेमध्ये मुलीने आईला सापाची मूर्ती द्यायची आहे किंवा शक्य असेल तर आईला सौभाग्य अलंकार देखील देऊ शकता. वडिलांना पोशाख द्यायचा आहे व आईने मुलीला ताटात लाडू देण्याची पद्धत आहे. तर असं उद्यापन होणार आहे. मंगळागौर हा सण करत असताना आपण का करतो तर ते सांगते. पतीपत्नीमधील प्रेम व निष्ठेसाठी शिवपार्वतीचं उदाहरण मानलं जातं व नवविवाहितेला अखंड सौभाग्य व तिच्या सासर माहेरच्यांना सुख समृद्धी लाभावी म्हणून हे व्रत केलं जातं. ज्या मुलीने या व्रताचं उद्यापन केलेलं आहे त्या मुलीला मणिमंगळसूत्र, जोडवी, साडी, खण असं देखील वाण आपल्याला आईने मुलीला द्यायचं असतं. मंगळागौरीची पूजा ही खूप फलदायी ठरते. मंगळागौर हा मंगळवारीच करायची असते आणि ही पूजा मंगळग्रहाचा देखील दोष कमी करत असते. माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.